नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. आंदरमावळातल्या ठोकवाडी धरणग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी सावळा येथे धरणग्रस्त बांधवांची मीटिंग झाली. टाटा पॉवरने आमच्या विविध मागण्या मान्य कराव्यात यासाठी हे सगळे धरणग्र धरणग्रस्त बांधव आक्रमक झालेत. वेळप्रसंगी लढ्याच्या देखील तयारीत हे सगळे धरणग्रस्त बांधव आहेत. काय सांगाल? काय
माझे नाव शोभनाथ पांडुरंग भुईर. आज सावळा येथे टाटा धरणग्रस्त शेतकऱ्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही टाटा धरणाकडे ज्या मागण्या केलेल्या आहेत, मुद्देसहित आमच्या दहा मागण्या आहेत आणि ह्या दहा मागण्या टाटाने मान्य करावा. टाटाने मान्य जर नाही केल्या तर पुढील आम्ही हे आंदोलन तीव्र करून धरणं आंदोलन करणार आहे, उपोषण करणार आहे, अशी मी टाटाचे अधिकारी असतील, शासनाचे अधिकारी असतील त्यांना ही सूचना देतो आहे.
आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही आंदोलन करू. काय सांगाल, काय शेतकऱ्यांच्या मागण्या?
<clears throat> नमस्कार, अ, माझं नाव रामदास तुर्डे. आज सावळा या ठिकाणी आमची अ, टाटाच्या अ, संदर्भात जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये आमच्या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या म्हणजेच प्रथम मागणी आहे जे धरणग्रस्तांचे दाखले देणे. दुसरी मागणी आमची जी आहे ती भिवपुरी ते अठरा नंबर घाट रस्ता करण्याबाबत. आणि तिसरी मागणी जी आहे ती भूमिहीन शेतमोर शेतमजूर धर धरणग्रस्त शेतकऱ्यांना टाटाखाली उर्वरित जमीन शेतीसाठी देणे. आणि चौथी मागणी आहे जो सी एस आर फंड आहे जो टाटा कंपनी जिल्हा नियोजनकडे न देता तर स्थानिक ग्रामपंचायतीकडे तो वर्ग करण्यात यावा असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तसेच पाचवी मागणी आमची जी आहे ती विकास कामांना निधी देताना स्थानिक ग्रामस्थांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा. तर सहावी मागणी जी आहे ती धरणग्रस्त भूमिपात्र भूमिपुत्रांना पात्रतेप्रमाणे रोजगाराच्या संधी देण्यात याव्यात. तसेच सातवी मागणी जी आहे ती आमची धरणग्रस्तांना वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आणि आठवी मागणी आहे ती शैक्षणिक संकुल संकुलाअंतर्गत क्षेत्रामध्ये उभे करून तांत्रिक शिक्षण द्यावे. आणि नववी मागणी जी आहे जी आमची धरण अंतर्गत गेलेल्या शेतकऱ्यांना जमिनीचा तपशील द्यावा. आणि दहावी मागणी जी आहे जी धरणग्रस्त शेतकऱ्यांना टाटा कंपनीकडून विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. ह्या आमच्या दहा मागण्या आहेत.
नमस्कार, अ, शिवाजी मसे. आज आमचे सावळा गाव या येथील मंदिरामध्ये आमची धरणग्रस्त मागणी अ, धरणग्रस्तांची जी मागणी आहे ती मूळ मागण्या आमच्या म सहकाऱ्यांनी मांडलेल्या आहेत. तरी आमची मुख मुख्य मागणी ही अ, टाटा अठरा नंबर ते भिवपुरी रस्ता हा मुख्य मागणी करून देणे ही आहे.
नेमकी ही ही मागणी काय आहे जरा खुलासावर सांगा.
गेली अ, धरण ज्यावेळेस अ, इथे वडेश्वर इथे बांध घातल्यापासून जेव्हा अ, धरण झालेलं आहे तेव्हापासून आम्हाला पस्तीस चाळीस किलोमीटर मीटर दूरवरती नोकरीसाठी जावं लागतं. आमचे स्थानिक लोक आहेत ती मुंबईला नोकरीसाठी जातात. तर हा जर रस्ता जर भिवपुरी किंवा कर्जत या ठिकाणी जर जोडला गेला तर आमच्या स्थानिक लोकांना मुंबई या ठिकाणी जाण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटामध्ये आम्ही मुंबईशी कनेक्टिव्हिटी झाल्याच्यानंतर आम्ही तिथे रोजगारासाठी जाऊ शकतो.
दूध व्यव व्यवसाय असेल तर या दूध व्यवसाय आणि बाकीचे शेतीमाल जो विकला जाणार आहे त्याच्यासाठी आम्हाला हा मार्ग हा होणारे हा सोयीस्कर होईल.
नेमक्या काय मागण्या शेतकऱ्यांच्या?
नमस्कार, मी गोपाळ पिंगळे. गेले अनेक वर्षापासून हा टाटासोबतचा लढा आमच्या शेतकऱ्यांचा आणि टाटासोबत असणाऱ्या विविध मागण्या आमच्या सहकाऱ्यांनी आता मांडलेल्याच आहेत. त्याचबरोबर जी शैक्षणिक याची मागणी आहे की एक अत्या अत्याधुनिक कॉलेज आणि त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना रेग्युलर शिक्षण तर विद्यार्थी इकडे तिकडे घेतातच आहेत, शासकीय कॉलेजमध्ये घेतात आहेत, पण एक टेक्निकल कॉलेज, पॉलिटेक्निकसारखं कॉलेज या टाटाने उभं राहावं, जेणेकरून जे धरणग्रस्त शेतकरी आहेत त्यांची मुलं आहेत ती त्या कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन भविष्यात टाटानेच त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या नॉलेजप्रमाणे आपल्याकडं नोकरी द्यावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव अनिल पिंपरकर. जसं आता भाऊंनी सांगितलं की हल्ली रोजगाराच्या खूप समस्या जाणवायला लागलेल्या आहेत आणि टाटा पॉवरच्या असं म्हटलं की टाटाचे खूप असे ग्रुप आहेत, खूप कंपन्याज आहेत कंप टाटाच्या, की त्यांनी काय करायला पाहिजे की जे आपल्याकडे सुद्धा स्किल मुलं आहेत, जे पंधरावी झालेले आहेत, कोणी I T I केलेले आहेत, कोणी बारावी झालेले मुलं आहेत, त्यांच्या नॉलेजप्रमाणे त्यांना तसे काही कॉलेजमध्ये जाऊन हे जॉब फेअर वगैरे घेतात. तसं जर वर्षातून एकदा एक रोजगार मेळावा आपल्या मावळ तालुक्यामध्ये जर लावला तर प्रत्येकाला रोजगार संधी निर्माण होतील आणि त्यात तर होतीलच, परंतु इथे I T आयसारखे सुद्धा कॉलेज इथे नाही आहेत आपल्या भागामध्ये. आता I T I जर करायचं म्हटलं तर लोणावळ्यासारख्या ठिकाणी किंवा पिंपरी चिंचवड या ठिकाणी मुलांना I T I करावं जावं लागतं. तर हेच जर I T टाटाने जर इथं कुठे I T I, मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे दोन वर्षापूर्वी त्यांनी सर्वे केला होता, परंतु त्यांनी फक्त तो चाळीस दिवसाचा कोर्स एका सी एस आर फंडातून एका एन जी ओला दिला आणि त्यांनी तो चाळीस दिवसाचा कोर्स करून पुढे त्यांनी तो विषय थांबवला. तर हा जर कायमस्वरूपी जर इथे I T I course त्यांच्या जर अंतर्गत झाला किंवा काही जसं भाऊंनी म्हटलं कसं जर चांगले कॉलेज या ठिकाणी निर्माण झाली तर रोजगारीसुद्धा हे प्रश्न या ठिकाणी सुटतील आणि ते सोडवावेत अशी माझी मागणी राहील.
नमस्कार, माझे नाव काळूराम भगवान तुरुडे. मी आम्ही इकडे मिटिंग झाली आमची टाटा इथं ग्रामपंचायतांची धरणग्रस्त. तर आमची मागणी अशी आहे की आमच्या एकशे तीस वर्षापूर्वी कवडी किमतीने जमिनी गेलेल्या आहेत, त्यामुळं आम्हाला हा भिवपुरी ते अठरा नंबर किंवा खांडी सावळा या ठिकाणी हा रस्ता होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला टाटाने हे करून देव.
मागील अनेक लढ्यामध्ये आपण होतात, आपण केलेल्या लढ्याला नक्कीच यश आलंय, अपयश आलंय, काय सांगाल?
माझं नाव लक्ष्मण आलम आणि आम्ही एवढा की पंधरा वीस वर्षे जो लढा केला त्याला कुठल्याही प्रकारचं अडचणी आल्या नाही आहे, परंतु त्याला काही गोष्टींचं तगिदी आलेली आहे. तर आता आमचा धरणग्रस्तांचा एकच नियम आहे की जोपर्यंत टाटा आमच्या ह्या मुलांनी आत्तापर्यंत जे काही मागण्या पाच सांगितलेल्या आहेत एवढ्या झाल्याशिवाय आम्ही येढ्यावरती टाटाचं कुठलंही काम चालू देणार नाही. आज आमची धरणग्रस्तांचा हा नियम पूर्ण झालेला आहे.
मी नारायण बाबराव ठाकर, धरणग्रस्त शेतकरी आहे. एकोणीसशे चार ते एकोणीसशे सातला हे टाटा धरणग्रस्त च- ध- धरण चालू झालं आणि सातला पूर्ण दोन हजार अठराशे बावीसला हे पूर्ण झालं. अठराशे बावीस ते आत्तापर्यंत आठ दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ शंभर वर्षाला पू होऊन गेले. या टाटा धरणग्रस्तामुळे आमचे काही सामाजिक, आर्थिक आणि दळणवळणाचे प्रश्न निर्माण झाले. आता या ठिकाणी सावळ्या ज्या या टोकावरती आमच्या धरणग्रस्तांची मिटिंग झाली. आपण सर्वांनी ऐकलं असेल की आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या तीव्र मागण्या आहेत त्या फार गरजेच्या आहेत आणि त्या टाटांनी का पूर्ण कराव्यात. जवळजवळ साडेसहाशे हजार हेक्टर जमीन आज आमची जर मुख्य जमीन जी नैसर्गिकरित्या आमच्या आमची होती, आमच्या पूर्वजांना ब्रिटिशांनी आणि त्या काळाच्या स शासनाने फसवून ही जमीन कवडी मोलाने घेतली आणि आज त्याच्यावरती टाटा वीज निर्मिती करते आणि भरपूर पैसा कमवते. आज आम्ही साधं घर बांधलं, झोपडी बांधली तर त्याचा आम्हाला शासनाला कर द्यावा लागतो, भरावा लागतो. मग आज टाटा या ठिकाणी या ठिकाणी एवढं उत्पन्न निर्माण करते, त्या उत्पन्नाच्या माध्यमातून या भागात जेवढा काय विकास करायला पाहिजे होता तो विकास झालेला नाही. काही अंशी निश्चित आमच्या पूर्वजांनी आणि ज्येष्ठांनी जे काम केलं त्याच्यामुळं आज रस्ता झाला असेल किंवा पिण्याचं पाणी मिळालं आम्हाला, परंतु एवढ्यावरच आमची मागण्या नव्हत्या. आमच्या ज्येष्ठांनी देखील यापूर्वी अनेक मागण्या केल्या होत्या की टाटा या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी निर्माण करते, मग इथं निर्माण होणारी इलेक्ट्रिसिटी आम्हाला का मिळू नये? या ठिकाणी असणारं पाणी आमच्या शेतीला टाटाच्या माध्यमातून स्कीम होऊन का मिळू नये? या भागामध्ये जर का विपुरी पॉवर हाऊसवरून ते स्वतःसाठी हायेस्ट निर्माण करतात, मग आमच्या लोकांसाठी रस्ता का करू नये? आणि हे करणं टाटाला तितकं अवघड नाही. परंतु टाटा सातत्याने आमच्या लोकांना आमच्यामध्ये दुही निर्माण करून किंवा आमच्या आंदोलनं कशी थांबतील यासाठी प्रयत्न करून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रचना करून आमच्या लोकांना फसवतो आहे. आता फसवण्याचे दिवस गेलेले आहेत. यापूर्वी आमचे वाडवडील निरक्षर होते. आज आमची मुलं बी ए बी कॉम आणि सर्व शिक्षण घेऊन देखील क्वालिटी शिक्षण नसण्यामुळं किंवा टेक्निकल कॉलेज नसल्यामुळं आमची मुलं घरी शेती करतायत आणि शेतीसुद्धा आज अवस्था अशी झालेली आहे की मुख्य शेती आमची पाण्याखाली गेली आणि आज वरकड जमीन राहिलेली आहे. ह्या वरकड जमिनीमध्ये मध्ये आम्हाला चांगलं काय करायचं असेल तर दळणवळणाचा आमचा हा रस्ता त झाला पाहिजे. इलेक्ट्रिसिटी हक्काची टाटाची आहे ती इलेक्ट्रिसिटी आम्हाला मिळाली पाहिजे. टेक्निकल कॉलेज झालं पाहिजे आणि आरोग्य सुविधेसाठी जे गरजेचं आहे ते आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मागितलेले ते झालं पाहिजे. ते झालं नाही तर असं तडफडत मरण्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करून ते मिळवण्यासाठी आणि आमच्या कुटुंबियांना किंवा या भागातल्या कार्यकर्त्यांना सर्वांना तो न्याय मिळण्यासाठी आम्ही सातत्याने सर्व पक्ष याचे कार्यकर्ते कुठलाही पक्षभेद न बाळगता जे काही आमचे लोकप्रतिनिधी असेल यांचं देखील पाठबळ पडद्या वाढून पाठबळ घेऊन ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज या ठिकाणी आमची सामूहिक मिटिंग झालेली आहे आणि सामूहिक मिटिंगमध्ये ज्या दहा मागण्या यापूर्वी वाचले समोर आलेल्या आहेत त्या दहा मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनाला विनंती आहे आमची की आपण तात्काळ एक सामूहिक टाटा आणि आपल्या समवेत या भागातले ग्रामपंचायत प्रमुख कार्यकर्ते यांची एक समन्वय बैठक घेऊन या दहा मागण्यावर त्वरित पूर्तता करावी. तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचं टाटाने या परिसरात काम करू नये. त्याचबरोबर टाटा आज जो काही प्रकल्प निर्माण करते की पश्चिम पट्ट्याचं पाणी परत घेण्याचं, ह्या पश्चिम पट्ट्याचं पाणी जर टाटाने घेतलं गेलं तर जे आमचे शेतकरी बांधव शेती करतात कडेला मेळा मेराला टाटाच्या, ते देखील क्षेत्र पाण्याखाली जाईल आणि आमच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होईल. जोपर्यंत आमचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत टाटाने वेगवेगळ्या प्रकल्पाला हात घालू नये ही आमची सर्व धरणग्रस्तांची विनम्र विनंती आहे. अन्यथा संघर्षासाठी आम्ही पण तयार असू.
एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास सुरू झालेलं टाटाचं आंदोलन दिवसागणिक वाढत झालं. अनेक लोकप्रतिनिधींनी या सगळ्या आंदोलनामध्ये स्थानिक शेतकऱ्यांना मदत केली. आता मात्र सगळ्या शेतकऱ्यांनीच या आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला आहे आणि या आंदोलनाला दिवसागणिक गती वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.